नाशिकमध्ये गारपिटीसह अवकाळी पाऊस पडला आहे. त्यामुळे कांदा व डाळिंब या पिकांचं नुकसान झालं आहे. तर राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाची शक्यता स्कायमेटनं वर्तवली आहे. सटाणा तालुक्यातील अनेक गावात आज दुपारी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. तसेच काही भागात गारपीटही झाली आहे. आज दुपारी अंबासन आणि आसखेडा या गावात गारपीट झाली आहे. त्यामुळे अचानक आलेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीने डाळिंब, कांदा या पिकांचंही मोठं नुकसान झालं आहे. सटाणा तालुक्यातील नामपूर परिसराला आज रविवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास गारपीट, वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने झोडपलं. उन्हाने अंगाची काहिली होत असताना आता कोकणवासियांना थोडा गारवा अनुभवायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाने हजेरी लावल्यानंतर आता कोकणातही पावसाची शक्यता आहे. येत्या 24 तासात दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणातील काही भागात गडगडाटसह मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवला आहे.